सगळ्यांनी एकत्र येऊन नवीन आणि सशक्त महाराष्ट्र घडवण्याचा संकल्प करण्याचं आवाहन करत राज्यपाल सीपी राधाकृष्णन यांनी राज्यातल्या जनतेला प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. महाराष्ट्राचं 1 ट्रिलियन डॉलर्सच्या अर्थव्यवस्थेचं आपलं स्वप्न साकार करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्रितपणे काम केलं पाहिजे असं राज्यपालांनी आपल्या शुभेच्छा संदेशामध्ये म्हटलं आहे. या संदेशात राज्यपालांनी राज्य सरकार करत असलेल्या लोककल्याणकारी कामांना अधोरेखित केलं. महाराष्ट्र सर्व क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे. राज्याचे कार्यक्षम मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी येत्या 100 दिवसांमध्ये लोककल्याणासाठी राबवल्या जाणाऱ्या उपक्रमांना गती देण्यासाठी सर्व विभागांना आराखडा तयार करण्याचे निर्देश दिले आहेत असं त्यांनी सांगितलं. FDI म्हणजेच थेट विदेशी गुंतवणुकीसाठी महाराष्ट्र हे सर्वाधिक पसंतीचं ठिकाण राहिलं आहे आणि FDI आकर्षित करण्यात राज्य देशामध्ये प्रथम क्रमांकावर आहे, ही अतिशय अभिमानाची बाब आहे असं राज्यपालांनी म्हटलं आहे. माझी लाडकी बहीण योजना, तृतीयपंथीयांसाठी जाहीर केलेली धोरणं, आदिवासी समुदायाचे वनहक्क दावे, नदीजोड प्रकल्पांना प्रशासकीय मान्यता, जलयुक्त शिवार अभियान यासारख्या योजना सरकार राबवत असल्याचं राज्यपालांनी अधोरेखित केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट मालवण इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा 60 फूट उंचीचा पुतळा बसवण्याचा निर्णय घेण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. गुन्ह्यांना आळा बसण्यासाठी महापे इथं सायबर सुरक्षा प्रकल्प सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे पोलिसांना गुन्ह्यांच्या तपासामध्ये मदत होईल असंही राज्यपाल म्हणाले.